मित्रांनो, आपल्या आकाशगंगेमध्ये एक असा ग्रह आहे, त्या ग्रहावरती एक दिवस संपला की आपल्या पृथ्वीवर एक वर्ष संपल्यासारखं. होय, हा ग्रह म्हणजे शुक्र, विश्वातील सर्वात विचित्र वेळेचा अनुभव देणारा ग्रह. पण त्याला असं का म्हणतात, चला तर मग जाणून घेऊया. पण त्याआधी आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा. पहा तर गंमत अशी आहे की शुक्र जेव्हा स्वतःभोवती फिरतो तेव्हा तो इतका हळूहळू फिरतो की त्याला एक दिवस पूर्ण करायला 243 पृथ्वीचे दिवस लागतात. आणि तोच शुक्र जेव्हा सूर्याभोवती फिरतो तेव्हा तो 225 दिवसात एक फेरी पूर्ण करतो. तर बघा, स्वतःभोवती फिरायला त्याला 243 दिवस लागतात आणि सूर्याभोवती फिरायला त्याला 225 दिवस लागतात. म्हणजे त्याचा एक दिवस त्याच्या वर्षापेक्षा लांब आहे. आणि अजून एक खास गोष्ट म्हणजे शुक्र ग्रह उलट दिशेने फिरतो, त्याला रिट्रोग्रेड मोशन असं म्हणतात. म्हणजेच शुक्र ग्रहावरती सूर्य पश्चिमेकडून उगवतो आणि पूर्वेकडे मावळतो, आपल्या पृथ्वीच्या अगदी उलट. थोडक्यात सांगायचं झालं तर शुक्र म्हणजे उलट फिरणारा ग्रह, जिथं सूर्य उलट दिशेने उगवतो आणि एक दिवस एक वर्षापेक्षा लांब चालतो. आता तुम्ही सांगा, याच ग्रहाला पृथ्वीची बहीण असं म्हणतात, ते का म्हणतात? तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. बघूया किती जणांना माहीत आहे याचं उत्तर.